नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, मी लहानपणापासून ऐकते राजापूरची गंगा. ही राजापूरची गंगा दर 3 वर्षांनी येते असं मला ऐकून माहिती आहे. तिकडे कुंड वगैरे काय आहे, पण मी कधी गेले नाही आहे तिकडे राजापूरची गंगा पाहायला. आणि आता तो योग आलेला आहे आणि आम्ही सर्वजण चाललेलो आहोत राजापूरच्या गंगेला. तर चला मग आमच्यासोबत राजापूरची गंगा पाहत. पूर्वी ही गंगा 3 वर्षातून एकदा यायची आणि तिचे वास्तव्य 3 महिन्यांसाठी असायचे. पण आता मात्र राजापूरची गंगा येण्याबाबत आणि तिच्या वास्तव्याबाबत अनिश्चितता निर्माण झाली आहे. गावखडी, कशेळी, आडिवरे, धारतळे, सोलगाव, बारसू असे गाव घेत आम्ही राजापूरच्या गंगेला पोहोचलो. कारने आम्हाला तिथे पोहोचायला तब्बल 55 मिनिटे लागली.
मी घेतली रिसिप्ट घेतली. गाडी पार्क करायची.
गंगेच्या येण्याबाबत जी अनिश्चितता निर्माण झाली आहे त्यालाही आपणच जबाबदार आहोत. माणसाने ठिकठिकाणी त्यांच्या सोयीसाठी डोंगर फोडून सुखसुविधा निर्माण केल्या, त्यामुळे पाण्याच्या प्रवाहाने आपले मार्ग बदलले आहेत. अर्जुना नदीचा पूल आणि छोटा घाट ओलांडल्यानंतर शहरापासून साधारणतः 3 किलोमीटरवर उन्हाळे गाव लागतं आणि तिथेच ही गंगा प्रकट होते.
नेऊया बघ कुंकूचं हे बघ
अशी माहिती मिळते की ही गंगा इसवी सन 13व्या शतकात प्रकट झाली आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी देखील या गंगेत दोनदा स्नान केलेलं आहे.
हे असं आहे का? बापरे, थंड थंड पाण्यामध्ये आंघोळ करायची.
आम्ही पोहोचलो तेव्हा भाविक गंगेत स्नान करत होते आणि आम्ही अगदी मनोभावी स्नान केलं.
वरती बघ, ती बघ.
हे पाणी थोडंसं थंडगारच होतं.
हीच गंगा का? हीच गंगा. त्या गायमुखमधून पाणी येतं 3 वर्षातून एकदा.
भाविक या गंगेचं पाणी तीर्थ म्हणून घरीही घेऊन जातात.
हे पाणी वगैरे घेतलं तर घेतली छोटी.
हे पाणी थंडगार आणि चवीला गोड लागतं. या गंगेत एकूण 14 कुंड आहेत. मूळ गंगा कुंड, चंद्रकुंड, सूर्यकुंड, बाणकुंड, यमुना कुंड, सरस्वती कुंड, गोदावरी कुंड, कृष्णकुंड, नर्मदा कुंड, कावेरी कुंड, अग्निकुंड, भीमकुंड, चंद्रप्रभा कुंड आणि काशीकुंड अशी ती कुंडे आहेत.
स्थानिक दंतकथेनुसार गंगाजी साळुंके नावाचा कुणबी दरवर्षी पंढरपूरला जात असे. वयोमानानुसार त्याला जाणे येणे जमेना. एक दिवस शेतात काम करत असताना तो रडू लागला. तेव्हा त्याची आयुष्यभराची सेवा पाहून शेतातल्या एका वटवृक्षाजवळ प्रत्यक्ष गंगा प्रकटली. या मूळ गंगा कुंडाच्या मागेच आपल्याला हा वटवृक्ष पाहायला मिळतो. तुम्ही जर इथे स्नान केलं तर प्रत्येक कुंडाचं तापमान तुम्हाला कमी जास्त आढळतं. हे जाणून घेण्यासाठी मी प्रत्येक कुंडातील पाणी अंगावर घेतलं. अनेकांनी या गंगेबाबत अभ्यास केल्याची माहिती मिळते, पण या विषयाबद्दल अजूनही पूर्ण अभ्यास झालेला नाही. जिओलॉजिकल सर्वे विभागातील इंग्रजकालीन अधिकारी CJ Wilkinson याने कोकणातील भूगर्भ रचनेबाबत केलेल्या अभ्यासात उल्लेख केला आहे की पाणी भूगर्भातील हालचालीमुळे सायफन प्रणालीने प्रवाहित होत असावे. रत्नागिरीचे गोगटे जोगळेकर कॉलेजचे उपप्राचार्य भूगोलचे प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र चंद्रकांत ठाकूर देसाई यांनी गंगेच्या अभ्यासाबद्दल माहिती देताना म्हणाले की या विषयाचा अभ्यास पूर्ण झालेला नाही. एक मत असेही आहे की अर्जुना नदीच्या वरच्या म्हणजेच सह्याद्रीच्या बाजूला भूपृष्ठाखाली पोकळी आहे. ही पोकळी पाण्याने भरली की ओव्हरफ्लो होऊन पाणी गंगा तीर्थामधून बाहेर पडतं. पोकळीतील पाणी पूर्ण संपेपर्यंत ते वाहत राहतं. आम्ही गेलो तेव्हा काही कुंड हे काठोकाठ भरले होते तर काही कुंडामध्ये कमी पाणी होते.
साने.
दर्शन हे सुक्या कपड्यात घ्यावं असा तिथे फलक लावला होता.
आम्ही आंघोळ केली आणि इथे आहे ना, आंघोळ केल्यानंतर तुम्हाला कपडे चेंज करण्यासाठी चेंजिंग रूम सुद्धा आहे. म्हणजे जेंट्स लोकांना वेगळं आहे आणि लेडीज लोकांना वेगळं आहे. असं हे बनवलेलं आहे चेंजिंग रूम. तर मी कपडे चेंज केलेत आणि आता आम्ही ओटी देखील घेतलेली आहे, कारण इथे मंदिरमध्ये द्यायला ओटी. चला आता ओटी देऊया आपण. हे काशी कुंड आहे, ते मगाशी आपण स्नान केलं ते. आणि इथे पण कुंड आहे, इथे पैसे टाकलेत. काशी कुंडामध्ये आपण स्नान केलंय आणि गंगा मंदिर पुढे आहे. आणि ये इथून ये. गंगा
गंगा मातेच्या प्रतिमेसमोर आम्ही नतमस्तक झालो. श्रद्धेने मातेची ओटी भरली.
जेव्हा गंगा मातेचं आगमन होतं तेव्हा आधी ओटी भरून तिचं स्वागत केलं जातं. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी उदक शांत केली जाते. उत्सव साजरा केला जातो. त्यावेळी तिची महापूजा केली जाते. त्यानंतर मी या कुंडाबद्दल भटजींना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की हे दानकुंड आहे. कुंडात पैशाची बरीच नाणी चकाकताना दिसत होती. कुंडाच्या मधोमध एक आयताकार खोली पोकळी आहे, त्यामध्ये आम्ही पैशाची नाणी अर्पण केली. भव्य असं वडाचं झाड आहे.
आत आहे जायला.
इथे अजूनही देवस्थाने, देवालये आहेत. महादेवांचं शिवलिंग आहे. हे मंदिरही पुरातन असल्याची माहिती मिळाली. मंदिराच्या भिंती, बांधकाम, रचना पाहूनच वाटत होतं की हे मंदिर खूप पुरातन असावं. त्याचप्रमाणे इथे दत्त मंदिरही आहे. इथे तुम्हाला प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर बरीच दुकाने आहेत. हे बघ, हे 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 घे, हे घे, हे घ्या, हे घे, हे घे. आज गंगेला तेवढी गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला छान दर्शन मिळालं.
पैसे द्यायला लागतील त्यांना.
आम्हाला सर्वांना कपाळाला तिलक लावण्याचं भाग्य मिळालं.
आता हे जाणार नाही ना?
बघू अश्विनी, हे तू लावलं?
आईचं मस्तच लागलंय.
चला
माझा मस्त लागला.
त्यानंतर शुभमच्या मागण्या चालू झाल्या.
हे घ्या,
त्याला कुल्फी हवी होती. आम्ही कुल्फीचा आस्वाद घेतला आणि पुढच्या प्रवासाला निघालो, कारण आम्हाला आत्ता गरम पाण्याचे झरे पाहायचे होते.
100 रुपये का बघा. शुभम, चरमी झाली सर्वांना. खा ग.
इथून काही अंतरावर गरम पाण्याचे झरे आहेत. खरे तर पारंपरिक अशी प्रथा आहे की प्रथम या गरम पाण्याच्या झऱ्याच्या इथे स्नान केलं जातं आणि नंतर या गंगेला भेट दिली जाते, पण आम्हाला याबद्दल कल्पना नव्हती. आता आपण चाललोय उन्हाळे गरम कुंडाकडे.
इथून चालत थोडंसं पुढे गेल्यानंतर गरम पाण्याचे झरे आहेत अशी आम्हाला माहिती.
मिळाली.
अश्विनी, मी आणि शुभम असे आम्ही गरम पाण्याच्या झऱ्याकडे निघालो.
आई, ही शंकराची पिंडी आहे.
वाटलं की अंतर कमी असेल. आम्ही पुढे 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 चालत गेलो, पण आम्हाला झरे काही दिसत नव्हते.
हा, बरंच लांब आहे इकडून.
अजून किती अंतर चालावं लागेल याची आम्हाला कल्पना नव्हती, पण आम्हाला झरे पाहायचेच होते म्हणून आम्ही पुढे पुढे निघालो.
हे बघ, इथे जाताना मंदिर लागतं.
उतरती घाटी होती, म्हणजे उतरताना काही वाटत नाही.
खूप खूप लांब आहे.
तर आम्ही विचार करत होतो की आता आम्ही चाललोय खरे, पण अजून आपल्याला मग चढताना किती त्रास होणार.
खाली पाणी आहे ना?
घाटी संपली आणि आम्हाला पुढे गरम पाण्याचे झरे असलेला एक फलक दिसला.
कुठे? ग्रामपंचायत. तिथे मंदिर आहे आणि हे उन्हाळे ग्रामपंचायत झरा.
बाजूलाच महालक्ष्मी मातेचं मंदिर दिसलं. खरं तर गंगेच्या इथून इथे यायला रस्ता आहे आणि आम्हाला या रस्त्याबद्दल माहिती नव्हतं. आम्ही जी घाटी उतरून आलो तो शॉर्टकट होता. नंतर मी भावाला कार घेऊन इथे बोलावले. आता शुभम गरम झऱ्याच्या प्रवाहाखाली अंघोळ करण्यासाठी तयार होता. इथे गरम पाण्याच्या झऱ्याखाली अंघोळ करण्यासाठी स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी वेगवेगळी जागा आहे. आम्ही पायऱ्या उतरून खाली गेलो. इथे गावकरी म्हणतात की तुम्हाला कोणताही त्वचारोग असेल आणि तुम्ही इथे अंघोळ केली तर तुमचा त्वचारोग नाहीसा होतो. गरम पाण्याचे झरे हे भूपृष्ठाखाली प्रस्तरभंग असल्याचे पुरावे मानले जातात.
बघू पाणी किती गरम आहे.
आंघोळ नाही करत.
हे अंघोळ कर.
कडक हो, लय आहे.
हा, खूप गरम आहे.
तुझा मोबाईल जळून जाईल एवढा आहे.
हे बस ना, बस ना, खाली मांडी घालून बस.
नाही, तुला काय नाही बोलायला, काय नाही डायलॉग.
हा, असं वाटतंय अंघोळ करावी, एकदम मस्त गरम गरम आहे.
मस्त मग मस्त वाटतं आंघोळ कर.
12 महिने पाणी गरम असतं या झऱ्याला, अगदी थंडीमध्ये पण. आणि असं नाही की फक्त दिवसाचं की पाणी उन्हाने तापतं वगैरे, असं काय प्रकार नाहीये. तर अगदी 12 महिने आणि पाणी आटत नसतं, कायम हा झरा असतो. थंडीत या, गरमीत या, पावसाळ्यात या, एकदम गरम गरम आहे. शुभम घाबरत होता पाण्याखाली एकदम, म्हणजे असं खाली बसायला, एवढं गरम आहे. ऍक्च्युली काय करायला पाहिजे होतं माहिती आहे का, इकडे अंघोळ करून नंतर तिकडे जायला पाहिजे होतं, पण आम्हाला तेवढी माहिती नव्हती. मस्त थंडीमध्ये पण या तुम्ही, छान एकदम गरम गरम पाणी. आता पण फक्त हात आणि पाय एवढंच धुतो, मस्त वाटतंय एकदम. शुभम बघा मगाशी जात नव्हता इकडे आणि आता तिकडून उठत नाहीये.
आता दाखव तिथे बसून दाखव, बसून दाखव आता.
आता बसून दाखव, मगाशी घाबरत होता तो गरम.
बस तिथे.
म्हणजे इथली लोक आंघोळ वगैरे करायला येतात?
हा, इथली सगळे लोक इथेच येतात.
अच्छा, म्हणजे गरजच नाही ना गरम पाणी तापवायची. बरं आहे, बरं आहे. गावातली लोक इथे आंघोळ करायला येतात, म्हणजे जेंट्स लोक,
जेंट्स, लेडीज हे लेडीज आहे ना, जेंट्स आहे.
लेडीज पण येतात? हे लेडीज आहे. अच्छा अच्छा अच्छा, मग छान एकदम. म्हणजे या गावामध्ये लोकांना चूलच नको पेटवायला.
पावसात मस्त ना.
तिथे पण बघ गाईचं मुख आहे बघ.
बस मस्त पाठीवर घे पाणी. मस्त वाटवलं कोमट कोमट पाणी. पाण्याचं
पुढे नदी आहे काय हो?
मागे.
नदी आहे, बघायला मिळेल आपल्याला? अच्छा अच्छा अच्छा, चल नदीवर जाऊया. हे स्त्रियांसाठी आणि ते पुरुषांसाठी. नदी कुठे बोलल्या त्या? कुठून कुठून जायचं बोलल्या नदीला? तिकडे गरम पाण्याच्या झऱ्यासाठी आपण खाली उतरलेलो आणि इथे ही अशी नदी आहे. आपण थोडंसं नदीमध्ये जाऊया.
पण माझं कडं स्वच्छ.
चला, इथे नको ते.
आत जाऊ शकतो ना, नदीच्या आत जाऊ शकतो.
इथे आम्हाला महिला धुणी भांडी कपडे धुताना दिसल्या, त्यांच्याशीही आम्ही थोड्याशा गप्पा मारल्या. हे पाणी गरम आहे का बघ रे.
बसू काय? बसू?
इथे तुम्ही आलात तर तुम्हाला नदीत उतरण्याचा मोह काही टाळता येणार नाही. मीही नदीत उतरले. पॅन्ट भिजली माझी, भिजली.
अजून
नको नको. वा, मस्त मी शुभमला आंघोळ घालते. मस्त, नक्की या तुम्ही इकडे, खरंच या, छान वाटतं मस्त एकदम. म्हणजे ज्यांना स्विमिंग वगैरे करायला आवडते ना, तुम्ही येऊ शकता इकडे. हे गोडं पाणी आहे, गोडं पाणी, खारं पाणी नाहीये. कुठली नदी आहे ही? नाव काय? कुठली?
अर्जुन.
अर्जुना, अर्जुना नदी. हीच ती 12 महिने वाहणारी अर्जुना नदी. आणि ही नदी कधी आटत नाही काय हो? 12 महिने या नदीला पाणी असतं. 12 महिने या नदीला पाणी असतं. ए आव काय करतोय? ए त्यांच्या पाणी उडवशील. मासे पण आहेत काय? चला चला, बस झालं, चल बस झालं.
ए चल शुभम, ए शुभम पुढे नको जाऊ चल.
शुभम बस, पुढे नको जाऊस. मासा दिसला तर पाण्यामध्ये दिसतोय का माहित नाही.
जास्त खोल नाही, इकडे वाटत नाही, पण तिकडे मध्ये गेलं तर कळते. शुभ मैदान.
मग आमचे पाय वळले महालक्ष्मी मातेच्या मंदिराकडे. या मंदिराचे महात्म्यही आम्ही जाणून घेतले.
हा,
असाही उल्लेख मिळतो की गरम पाण्याच्या झऱ्याखाली स्नान करून शिवाजी महाराज या मंदिरातील देवीचे दर्शन घेण्यासाठी आले होते.
तुळस आहे.
सोडये वश.
मंदिरही खूप सुंदर आहे. मंदिराच्या बाहेरच हे आपल्याला दीपस्तंभ दिसतात.
होत असेल, म्हणजे वरती पण जाऊ शकतात लोक, उत्सव वगैरे होत असेल.
आम्ही देवीचे दर्शन घेतले आणि मग परतीच्या प्रवासाला निघालो. आता आम्ही निघालोय घरी जायला. ॲक्च्युली तिकडून येताना आम्हाला अंतर थोडंसं जास्त वाटलं, कारण तेवढं कळत नव्हतं ना रस्ता. आणि आता आम्हाला एकदम जवळ वाटलं, म्हणजे अवघ्या 50 मिनिटात गावखडी गावातून आपण इथे पोहोचू शकतो गंगेला. 50 मिनिटं लागतात. शुभम, कसं वाटलं? बरं म्हणजे एक सांग.
मस्त मस्त.
शुभमला खूप घामोळं वगैरे आलं होतं आणि आता शुभमने आंघोळ केलेली आहे. शुभमला आता बरं वाटणार. <laughs> अरे बघ ना इकडे, हा बघा, मनसोक्त आंघोळ केली शुभमने, स्विमिंग केलं. तर आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते.
मी घामोळ्याला मारून टाक.
हां, आता जो काय नाश्ता वगैरे आम्ही घरी जाऊन करणार, कारण मुंबईहून आलो असतो तर थोडंसं आम्ही हॉल्ट घेत घेत चाललो असतो. आता घर आमचं जवळच आहे, जो काय नाश्ता आहे आम्ही घरी जाऊन करणार. तर फ्रेंड्स, इथेच मी व्हिडिओ स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
ये देखो.
भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.